Balbharti भाग 3 इयत्ता चौथ्या वर्गाचा आपण मिठाचा शोध हा पाठ पाहणार आहोत. फार वर्षापूर्वी लोक कुठे राहत होती? गुहेत, जंगलात राहायची. जंगलामध्ये गुहा करू करू लोक राहायची. लोकांना गाव, घर, दार काही माहिती होतं का?
नाही.
कंदमुळे, फळे वगैरे खाऊन आपला पोट भरायची. कुठे जंगलामध्ये भटकता भटकता एखादं झाडाचं फळ दिसलं, कंदमुळे दिसले तर ते खायचं आणि आपल्या पोटाची भूक भागवायची. तेव्हा मीठ माहित होतं का त्यांना?
नाही.
ते अळणी खायचे. अळणी म्हणजे काय रे? मिठाशिवाय, मीठ न टाकता बनवलेल्या पदार्थाला काय म्हणतात? अळणी म्हणतात. तर मिठाशिवाय खात होते. आपण जर समजा एखाद्या दिवशी जर बिना मिठाची जर किंवा थोडंसं कमी मीठ टाकून जर भाजी केली आपल्या आईनं, आपण खातो का?
नाही.
चांगली लागेल का?
नाही.
नाही. मिठाशिवाय आपण खाऊ शकत नाही. पण त्या काळी मिठाचा शोध नव्हता. मीठ लोकांना, त्या जंगलातल्या राहणाऱ्या लोकांना काय होतं हे सुद्धा माहिती नव्हतं, म्हणून ते अळणी पदार्थ खाऊन आपला गुजारा करत होते. एक दिवस असाच एक माणूस जंगलामध्ये भटकत होता. त्याला हरणांचा काही कळप एक दगड चाटताना दिसला. काय चाटताना दिसला? दगड चाटताना दिसला. त्यानं भरपूर दिवस त्या हरणाचं निरीक्षण केलं. झाडाच्या मागे असे लपून पाहत होता. कोण पाहत होता? आदिमानव. कोण पाहत होता? आदिमानव पाहत होते. आणि भरपूर दिवसाच्या नंतर त्याच्या लक्षात आलं की हे हरणाचं हरण नेमकं काय करत आहे. त्याच्या मनामध्ये कुतूहल निर्माण झालं, आपणही करून पाहायचं. मग त्यानं काय केलं, हरण बाजूला गेल्याच्या नंतर त्यानं स्वतः झाडाजवळ गेला आणि ते दगड जो आहे ते आपल्या जिभेनं चाटून पाहिला. मग काय झालं, त्याला ती चव एकदम वेगळी वाटली. ती चव त्याच्या जिभेवर रेंगाळत राहिली. त्याला काहीतरी असं विशेष वाटलं. आपण जे फळं खातो की नाही त्याच्यापेक्षा काहीतरी विशेष वाटलं. आणि तो लगेच त्या आपल्या शंकेचं समाधान म्हणून ते त्यानं काय केलं, रोज येऊन तिथं चाटू शकत होता का ते दगड? नव्हता शकत. ते दगड फोडले आणि छोटे छोटे तुकडे करून तो काय केला, आपल्या गुहेमध्ये घेऊन गेला. हे दगड म्हणजे काय होतं माहितीये का तुम्हाला? सेंधव मीठ. जसं आपण काय म्हणतो, सेंधव मीठ. आता आपण त्याला काय म्हणतो, सेंधव मीठ होतं. त्याचे छोटे छोटे दगडाचे तुकडे केले त्यांनी आणि आपल्या गुहेमध्ये घेऊन गेला आणि थोडं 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 रोज चाटू लागला, खाऊ लागला. मग ते काही दिवसात संपून गेलं. संपून गेल्याच्या नंतर मग आता काय करावं, पुन्हा त्या ठिकाणी मानव गेला जिथं हरिण मीठ चाटत होते किंवा दगड चाटत होते, तिथून परत दगड आणले. पण आता त्याला त्या दगडाची चव लागली का?
नाही.
त्याला अशी वेगळी चव लागली. त्याला ती पहिल्यासारखी चव लागली नाही. मग त्याला परत टेन्शन आलं, आता काय करावं, आता कुठून आणावे दगड. मग त्या दगडाच्या शोधात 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 मानवानं काय केलं, जंगलामध्ये फिरता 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 जंगलाच्या दुसऱ्या टोकावर गेला.
दुसऱ्या टोकावर जाऊन त्यानं पाहिलं तर त्याला लांबच लांब वेगळीच अशी माती दिसत होती आणि खूप असं अथांग पाणी दिसत होतं. अथांग पाणी दिसल्याच्या नंतर त्याला तिथं अथांग पाणी म्हणजेच काय होतं, ते समुद्र होता. आणि वेगळी पांढरी माती म्हणजे काय होतं, समुद्रातली वाळू होती. मग तो त्याला तिथं जाणं शक्य नव्हतं, तरी तो पाण्यामध्ये थोड्याशा पाण्यामध्ये गेला. तर त्याच्या जंगलामध्ये फिरल्यामुळे त्याच्या पायाला थोड्याफार जखमा झालेल्या असतील, जखमा झालेल्या असतील की नाही. मग त्या पाण्यात गेला तर त्याचं ते पाणी चुरचूर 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 त्याच्या पायाला झोंबायला लागलं. आपल्याला सुद्धा समजा थोडंसं काही असं जखम होऊ द्या आणि आपण जर त्याला मीठ किंवा काही असं लागलं, पाणी लागलं तर कसं होतं, झोंबतं ना आपल्या पायाला, हाताला झोंबतं ना, तसंच त्याच्या पायाला हाताला झोंबायला लागलं. मग तो विचार करू लागला हे काय असेल नेमकं. मग त्यानं काय केलं, ते पाणी काय केलं, त्यानं थोडंसं घेतलं आणि पिऊन पाहिलं. पिल्याच्या नंतर मग काय झालं, त्याला पुन्हा तशी जशी हरिण चाटत होता त्या दगडाची जशी चव होती तशीच चव त्याला लागली आणि त्याला ती चव ओळखीची वाटली. कारण त्यानं पहिले ते दगड खाल्ले होते ना, चाटलं होतं, मीठ खाल्लं होतं की नाही. मग त्याच्या लक्षात आलं, अरे हे आपण कुठेतरी खाल्लं आहे, ही चव आपल्या ओळखीची आहे, हे चवीचं आपल्याला माहिती आहे. मग त्यानं आता ते तिथून मीठ तो घेऊन जाऊ शकत होता का, जंगलाच्या एकदम दुसऱ्या टोकावर होता.
नाही.
मग त्यानं त्या एकदम पाण्यातही जाऊ शकत नव्हता, पाणी भरून नेऊ शकत नव्हता. मग त्यांनी काय केलं, मग त्यांनी काय केलं, समुद्राच्या बाजूला त्यानं एक खड्डा खोदला. काय केलं, खड्डा खोदला आणि त्याच्यामध्ये जे पाणी आलं ते पाणी काही दिवसातच ते काय झालं, ते आटलं.
खड्डा खोदला.
समुद्राच्या पाण्यामध्ये मीठ असतं, ते आटलं आणि त्याच्या बुडामध्ये काय राहिलं शिल्लक, मीठ राहिलं. काय राहिलं, मीठ राहिलं.
मीठ.
मग काही दिवसांनी त्यांनी खड्डा खोदल्याच्या नंतर ते पाण्याची जी वाफ झाली, उन्हामुळे वाफ झाली आणि ते पाणी वर उडून गेलं आणि समुद्राच्या ज्या खड्ड्यामध्ये काय राहिलं, मीठ राहिलं. त्यांना ते मीठ काय केलं, त्यांना सहज ते तो आपल्या गुहेमध्ये घेऊन जाऊ शकू लागला. आणि अशा प्रकारे काय झालं, मिठाचा शोध आदिमानवानं लावला. आता मला छोटे छोटे प्रश्न विचारते मी. पूर्वीच्या काळी माणूस कुठे राहत असे? गुहेत. पूर्वीच्या काळी माणूस गुहेत राहत असे. आदिमानवाने कोणत्या गोष्टीचे निरीक्षण केले असेल रे? हा, मिठाचे. तो आधी जे हरिण जो होता तो मीठ चाटत होता. ह्या गोष्टीला खनिज मिठाला आपण काय म्हणतो? सेंधव मीठ. Very good. माणसाने समुद्राचे पाणी कशात साठवले? खड्ड्यात. कशात साठवले?
खड्ड्यात.
खड्ड्यात साठवले. तर अशा पद्धतीनं आधी मानवानं काय केलेलं आहे, मिठाचा शोध लावलेला आहे.